नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व साधव भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, माझ्यासमोर अनेक वेळेला हा प्रश्न उपस्थित झालेला आहे की आपल्या घरातील देव कोणत्या वेळेत पूजावे. खरं पाहिलं तर पूर्वीपासून आपली भारतीय हिंदू संस्कृती आपणाला हेच सांगते किंवा हेच चालत आलेलं आहे की सकाळी लवकर उठल्याबरोबर आंघोळ करायची, दार दारामध्ये सडा संमार्जन करून रांगोळी काढायची, उंबरठा पूजन करायचं, तुलसी पूजन करायचं, देवी देवतेंचं घरातील पूजन करायचं आणि त्यानंतर घरातील कामाला सुरुवात करायची. ही परंपरा फार जुनी आहे आणि फार वर्षापासून चालत आलेली आहे. आज देखील अनेक घरामध्ये ही परंपरा जपली जाते. आता खऱ्या अर्थानं ही वेळ योग्य आहे. सकाळची लवकरची वेळ जी आहे पूजेसंदर्भातली ही योग्यच आहे. यासाठीच आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे की सकाळीच पहिल्यांदा देवपूजेचं काम करावं आणि मग आपली इतर सांसारिक कामं करावी. परंतु काळ बदलला, मानवी लाईफस्टाईल बदलली, जीवन बदललं. पूर्वीच्या काळी दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी झोपायचं, रात्री झोपायचं ही पद्धत होती. आजसुद्धा आहे, परंतु आज कामामध्ये असे बदल झालेत की अनेक वेळेला रात्रीचं काम करायचं आणि दिवसा झोपायचं असे पण वेळ आलेले आहेत. लाईफस्टाईल खूप फास्ट झालेली आहे. स्त्रियांनासुद्धा जॉबवरती जावं लागतंय, पुरुषांनासुद्धा जॉबवरती जावं लागतंय. मग अनेक वेळेला रात्री जागरण होतं, सकाळी लवकर उठता येत नाही. त्याचबरोबर सकाळी लवकर उठलं तरीसुद्धा अनेक वेळेला जॉबवरती जायचं असतं, जेवणाचे डबे तयार करायचे असतात, मुलांना स्कूलमध्ये जायचं असतं आणि या धावपळीमध्ये अनेक वेळेला घरातील देव पहिल्यांदा पूजता येत नाहीत. पहिल्यांदा घरातील कामं करणं गरजेचं असतं. आणि अशा वेळेला अनेक लोकांच्या मनामध्ये एक अपराधीपणाची भावना येते की आपण पहिल्यांदा देव पूजत नाही, मग आपल्या घराला काही त्रास होईल का, किंवा आपल्या घरावरती काही संकट येईल का, किंवा लक्ष्मी नाराज होईल का, अपयश येईल का, असे अनेक नाना तऱ्हेचे विचार त्या घरातील लोकांच्या मनामध्ये येत असतात. खरं पाहिलं तर अनेक ठिकाणी देव पूजण्याचं काम हे स्त्रियाच करत असतात. आजकालची स्त्री खूप फास्ट झालेली आहे, तिला जॉबवरती जावं लागतंय, घरातील जबाबदाऱ्याही सांभाळाव्या लागतात आणि अशामध्ये ठराविक वेळेमध्ये देवपूजा होत नाही. मग आपलं शास्त्र तर असं सांगतंय की सकाळी उठल्यानंतर देवपूजा करा आणि आत्ताच्या स्त्रीला किंवा आत्ताच्या अनेक घरामध्ये हे जमत नाही. मग हा ताळमेळ कसा बसवायचा? मग आपण कुठं तर चुकत तर नाही ना? अशी एक शंकेची पाल प्रत्येकाच्या मनामध्ये चुकचुकत असते आणि याचं उत्तर मी आज देणार आहे. पहा, देव म्हणजे मूर्ती नव्हे, ते एक देवाचं प्रतीक आहे. देव सर्वत्र आहे. सकाळी स्कूलमध्ये जाणाऱ्या मुलांच्या मध्ये देव आहे, कामावरती जाणाऱ्या पतीमध्ये देव आहे, कामावरती जाणाऱ्या पत्नीमध्ये देव आहे, प्राण्यामध्ये देव आहे. पहिल्यांदा तुम्हाला घरातील जे महत्त्वाचं पहिलं काम आहे, ज्याची आवश्यकता आहे, ते पहिलं पूर्ण करून घ्या. देव पूजण्याची एवढी घाई करायची गरज नाही. अनेक स्त्रिया अशा आहेत की घरामध्ये देव पूजल्याशिवाय कितीही महत्त्वाची कामं असतील तर त्या करत नाहीत. मग ती कामं तशीच राहतात. मग घरात भांडण तंटे, चिडचिडेपणा किंवा एखाद्याची बस चुकते, एखादी एखाद्याची ट्रेन चुकते, कामावरती वेळ होतो, शाळेमध्ये जायला वेळ होतो, मग पुढचे सगळं शेड्यूल बिघडून जातं. परंतु त्यांचं म्हणणं एकच आहे की मी देव पूजूनच हे सर्व करेन. मग हे योग्य आहे का? तर अजिबात योग्य नाही. पहिल्यांदा तुम्ही सांसारिक माणसं आहात, तुम्ही संन्याशी नाही, तुम्ही योगी नाही, त्यांची ॲक्टिंग तुम्ही करू नका. सांसारिक माणसं आहात म्हटल्यानंतर तुम्हाला जे पहिल्यांदा करणं आवश्यकता आहे, सकाळची वेळ असते, कामावरती जायचं असतं, स्कूलवरती जायचं असतं, त्यामुळं ती पहिली कामं उरकून घ्या. कंपल्सरी नाही की सकाळी उठल्या उठल्या देव पूजला पाहिजे. देव पूजताना कोणत्याही प्रकारचा गोंधळ झालेला नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाही पाहिजे. अशी वेळ निवडा की आता तुमची कामं झाली, देवपूजेला आता वेळ आहे, देव आरामात पूजू शकता. अनेक लोकांना असं होतं की देवपूजेला वेळ मिळत नाही, मग वेळ मिळेल तेव्हा तुम्ही देव पूजू शकता. त्यासाठी मनामध्ये अपराधी भावना घेण्याची गरज नाही आहे. देवाची भक्ती सहज झाली पाहिजे आणि षोडोपचारे पूजा जरी नाही आपल्या हातून लवकर पार पडली तरी देखील परमेश्वराचं नामस्मरण आपल्या हृदयामध्ये सदैव असावं. हाती काम मुखी राम हा संसारी माणसाचा मंत्र आहे. त्यामुळं याच वेळेत हे झालं पाहिजे असा अट्टहास धरू नका.
घरातील कामं जर महत्त्वाची असतील सकाळी उठल्यानंतर तर ती अवश्य करा, नाहीतर मग सकाळी जर जमत असेल तर लवकर उठण्याचा प्रयत्न करा, लवकर उठून देवपूजा करा, बाकीची कामं करा. आणि हे शक्य नसेल तर मनामध्ये अपराधीपणाची भावना येऊन देऊ नका. तुमची बाकीची सर्व कामं उरकल्यानंतर देवपूजा अगदी आरामात करा, आनंदानं करा, भक्तीमध्ये तल्लीन होऊन करा. नाहीतर बाकीचे कामं ठेवून देवपूजा करत असताना आपलं लक्ष देवपूजेमध्येही नसतं. तिकडून पती हाक मारतोय, मुलं हाक मारतायत, गडबड चाललेली आहे, देव पण गडबडीत पूजायला चाललेला आहे, तर याची आवश्यकता नाही. निवांत देवपूजा करा. देवपूजेमध्ये मन रमलं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, मनामध्ये भक्ती जागृत झाली पाहिजे. त्यामुळं हे गडबडीत करण्याचं काम नाही. ज्यांना सकाळी उठल्यानंतर देवपूजा करणं शक्य होतं, खूप चांगली गोष्ट आहे, अवश्य करा, ही परंपरा निभवा. देवाच्या कामानंच आपल्या घरातील संसाराची सुरुवात झाली पाहिजे. पण जर शक्य नसेल तर त्याचं अपराधीपणाची भावना निर्माण करू नका. नाही पुसताल तर नाही आला, सकाळी उठल्या उठल्या देवाचं नामस्मरण तरी करू शकता ना. उठल्या उठल्या देवाचं मंत्र जप मनातल्या मनात करा, नामस्मरण करा आणि तुमची इतर कामाला सुरुवात करा. देवाच्या नामस्मरण तर सुरुवात केलीच ना, शेवटी देव पूजला काय, नामस्मरण केलं काय. त्यामुळं अट्टहास नको, भक्तीमध्ये अट्टहास नसावा, भक्ती निवांत व्हावी, शांत पद्धतीने व्हावी या मताचा मी आहे. त्यामुळं जर कोण सकाळी लवकर देव पूजत असेल खूप चांगलं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी दुःख मानायची गरज नाही, तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला देव पूजू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच ज्यांना कोणाला माझ्याशी फोनवरती बोलायचं आहे त्यांच्यासाठी मी माझा फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. जय.